छत्रपती संभाजीनगर शहरातील पोलीस आयुक्त कार्यालयातील मुख्य ध्वजारोहण हे आज पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी संदीपान भुमरे यांनी व्यासपीठावरील भाषणादरम्यान या देशामध्ये रामराज्य आले असल्याचं सांगितलं. यावर खासदार इम्तियाज जलील यांनी प्रतिक्रिया देत जेव्हा या देशातून भाजपा सरकार जाईल तेव्हाच रामराज्य येईल असा टोला लगावला. तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे यांनी खोटं बोलणारे आणि गद्दारी करणारे लोक या देशात रामराज्य आणू शकत नाही असा टोला लगावलाय. पाहुयात.
आज तुम्ही असं म्हणाले की रामराज्याला सुरुवात झालेली आहे.
मग आता आपण बघितलं नाही का, जी अनेक वर्षाची आपण वाट बघत होतो ते काम नरेंद्र मोदी साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, यांनी जी नागरिकांची मागणी होती, सर्वसामान्यांची मागणी होती की रामलल्लाची मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाली पाहिजे, ते प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. आणि देशात तुम्हाला सांगतो अगदी आनंदात उत्साहात प्रत्येक गावोगाव घरोघर दिवाळी साजरी केली.
इम्तियाज जलील यांनी तुमच्या भाषणावरती टीका केलेली आहे. ते म्हणे राजकीय इथं बोलू नये म्हणून रामराज्य तेव्हाच येईल जेव्हा मोदींचं आणि यांचं सरकार जाईल.
राम राज्यात राजकीय भाषण नाही आहे, त्याला राजकीय भाषण नाही. मी काही निवडणुकीच्या संदर्भात नाही बोललो, हे काही राजकीय भाषण नाही, जे झाले ते सत्य बोललो.
मनोज जरांगे पाटील मुंबईत दाखल झालेले आहेत आता आरक्षणासाठी, यावर देखील सरकारने ते त्वरित मान्य करावं असं देखील एक.
चालू आहे शासनाचा प्रयत्न, सरकारचा प्रयत्न चालू आहे. मला वाटतं आज निश्चित तोडगा निघन. आणि मनोज जरांगे पाटलांनी ज्या ज्या काही मागण्या केल्या त्या शासनाने, म्हणजे मला सांगायचं की त्यांनी ज्या मागण्या केल्या त्याचा शासनाने दखल घेतलेली, तसं काम चालू आहे आणि मला वाटतं त्याच्यावर आज निश्चित तोडगा निघल्याशिवाय.
भुमरे साहेब, तुम्ही संपूर्ण या प्रक्रियेमध्ये होता, तुम्ही देखील अनेक वेळा यामधला मार्ग काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरकारसोबत तुम्ही शिष्टमंडळासोबत देखील होता. आज तोडगा निघेल असा विश्वास करता, नेमकी काय अशी घडामोड आहे?
नाही, मी पहिल्यापासूनच मनोज जरांगे पाटलाच्या संदर्भात ज्या ज्या काही मागण्या आहे त्या अनेक वेळा आम्ही त्यांना भेटलो, चर्चा केली, शासनाने भूमिका आपली स्पष्ट केलेली आहे. त्याच्यामुळं मला एक सांगायचं की शासन पॉझिटिव्ह आहे. शासन आतापर्यंत जे जे काही म्हणजे समिती असेल त्या समितीनं चांगलं काम केलेलं आहे आणि मला वाटतं त्याच्यात निश्चितच आज तोडगा निघेल.
मनोज जरांगेंचं आंदोलन दाबण्यासाठी सरकार प्रयत्न करतंय. मीरा भाईंदरचं प्रकरण असेल, कशाचं प्रकरण दाबण्याचं?
100% प्रयत्न करतो. प्रकरण दाबण्याचं नाही, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याचं. आतापर्यंत प्रकरण दाबण्याचा कधीच प्रयत्न केला नाही. त्यांच्या मागण्या कशा पूर्ण होतील, त्यांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी प्रयत्न.
म्हणजे आजचा दिवस 26 जानेवारीचा, आज मनोज जरांगे पाटील जसं म्हणतात की आम्ही गुलाल उधळू, म्हणजे आजच्या दिवसात गुलाल उधळण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली.
मला वाटतं एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असत, हे सगळे प्रयत्नशील आहे, सरकार प्रयत्नशील आहे आणि समाजाला कसा न्याय देता येईल त्याच्यासाठी शासन काम करते.
पालकमंत्र्यांनी भाषण करताना असं सांगितलंय की आज प्रजासत्ताक दिन आहे, सर्वांनी मतदान करावं आणि आपला योग्य जो उमेदवार तो निवडून आणावा.
पालकमंत्र्यांचं भाषण जेव्हा मी ऐकत होतो तर त्यांनी हे पण सांगायला पाहिजे होतं की त्यांनी काय काय केलेले आहे, त्यांनी काय काय नाही केलेले आहे ते पण सांगायला पाहिजे होतं. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं होतं की मार्च 2022 पर्यंत या देशामध्ये हर बेघरांना घर मिळणार आहे. या चुनावी क्षेत्रामध्ये त्यांचा चुनाव जे पालकमंत्री आहे एकही बेघरांना एक घर मिळालेला नाही आहे. 60,000 लोक त्याची वाट बघत आहे. मग कशा खोटं बोलायचं? आजही या शहरामध्ये 7-7 दिवसानंतर पाणी येतं, याच्या बाबतीतही बोलायला पाहिजे होतं. 1100 शेतकऱ्यांनी मराठवाड्यामध्ये, एकट्या मराठवाड्यामध्ये एका वर्षामध्ये आत्महत्या केलेली आहे. तर हे पण खरी परिस्थिती जे आहे याच्या बाबतीतही त्यांनी बोलायला पाहिजे होतं. फक्त आपली पीठ थपथपायची आणि काही चांगलं काम केलेले आहे हे सामान्य माणसांची जोडलेलं आहे. तुम्ही हे चांगलं काम केलं असतं तर मला नाही वाटतं की तुम्हाला या स्टेजवर उभं राहून तुम्हाला मतदानाची भीक मागण्याची वेळ आली असती.
रामराज्याला सुरुवात झालेला आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे भाषणामध्ये.
खऱ्या अर्थाने रामराज्य या देशामध्ये जेव्हा येईल जेव्हा नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीची सरकार या देशामध्ये जाईल.
बरं, आपण पाहताय जरांगेंचं आंदोलन तिथपर्यंत पोहोचतंय, मात्र सरकार कुठेतरी प्लॅनिंग रस्ते तिथपर्यंत पोहोचू देत नाही. तुम्ही आरोप केलाय की मीरा भाईंदर या ठिकाणी जी काही घटना घडली होती तर ते कारण काय नेमकं त्यामागचं?
काय आहे की सरकारने सर्व काही प्रयत्न केले की मनोज जरांगे आणि त्यांच्यासोबत येणाऱ्या लाखोंच्या संख्येने जे मराठा बांधव तिथे मुंबईला जाणार होते त्यांना कशा थांबवता येईल आणि त्याचाच एक प्रकार म्हणून मीरा भयंदरपासून आपण मुंबईमध्ये दंगल घडू शकतो का आणि दंगल घडवून आपण तिथे कर्फ्यू लावून त्यांना काही एक कारण देऊ की ते नाही आता तुम्ही मुंबईला येऊ शकत नाही. मनोज जरांगेचा मी खूप आदर या कारणाने करतो की एका छोटासा गावाचा एका साधारण माणूस, एका सामान्य माणूस, त्याची ताकद काय आहे त्यांनी हे ठरवून दाखवलेली आहे आणि लोकांनी एक मेसेज दिलेला आहे की आमचा विश्वास लोकप्रतिनिधी पॉलिटिशियन्सवर आता संपलेला आहे. म्हणून ओव्हरनाईट एका रात्रीमध्ये एका सामान्य माणसाला कसा आपण हिरो करता येईल, का केलं त्यांनी की त्याची प्रामाणिकता होती, त्याचा जे सिन्सिअरिटी, ऑनेस्टी आणि कमिटमेंट होता की माझ्या समाजासाठी मी हे लढत आहे, म्हणून त्या कमिटमेंट आणि त्या ऑनेस्टी, प्रामाणिकता जे होती त्याची, त्याच्यामुळे लाखोच्या संख्येने. म्हणून मी आज चॅलेंज करतो की भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदीपासून भारतीय जनता पार्टीचे सगळे नेतेही महाराष्ट्रामध्ये आले तर इतकी भीड इकट्ठा करण्याची ताकद त्यांच्यामध्येही नाही आहे जितकी मनोज जरांगे यांनी करून दाखवलेली आहे.
हे आंदोलन दाबलं जात आहे का आणि कशा प्रकारे दाबलं जात आहे किंवा काय होऊ शकतं?
नक्कीच यांना काय आहे की त्यांना काही द्यायचं नाही आहे, फक्त पुन्हा यायचं, चर्चा करायची, वेळ मागून घ्यायचं आहे. कशाला तुम्हाला भेटायचं आहे त्यांना? तुमच्याकडे सरकार आहे, निर्णय द्या ना. हा, द्यायचं असेल तर द्या, नाही द्यायचं असेल तर सांगा. पुन्हा जाऊन तेच तेच चर्चा करणार आहे आणि अनेक वर्षापासून त्यांची मागणी आहे ना.
मग का आपण अशा उडवाउडवीचे उत्तर देत आहे? त्यांना फक्त टाइम बाय करायचा आहे. कुठपर्यंत करायचं आहे की त्यांना माहीत आहे की एका महिन्यानंतर आपल्याला आचारसंहिता लागणार आहे, मग हेच उदाहरण हे देणार आहे एक्सक्यूज की आता आचारसंहिता लागलेली आहे, पुन्हा आमची सरकार येईल तर आम्ही तुम्हाला असा करू तसा करू. ते फक्त टाइम बाईंग एक्सरसाइज करत आहे आणि पूर्ण मराठा समाज जे महाराष्ट्राचा आहे त्यांना उल्लू बनवण्याचा धंदा हे सरकार करत आहे.
काही वातावरण खराब होऊ शकतं का यामुळे सरकार?
काय आहे की लोक ही इतकं त्रस्त झालेले आहे की त्यांना काहीतरी अपेक्षा आहे की तुम्ही एका साईडला म्हणतो नाही नाही आमची इच्छा आहे देण्याची, मग कोणी थांबवले? केंद्रामध्ये तुमची सरकार आहे, राज्यामध्ये तुमची सरकार आहे. ज्या महिलांना 50% आरक्षण देण्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांनी 5 दिवसाचा विशेष अधिवेशन बोलवले होतं, 5 दिवसाचा विशेष अधिवेशन, ते 2024ला नाही देणार महिलांना, 2029लाही नाही देणार ते महिलांना आरक्षण. मग हे मराठ्यांसाठी आपण काय 2 दिवसाचा विशेष अधिवेशन बोलवत नाही आणि घ्या निर्णय. सरकारच्या मनामध्ये इच्छा असेल तर एका दिवसामध्ये ते निर्णय घेऊ शकतं, पण त्यांची इच्छा नाही आहे म्हणून हे सगळं उडवाउडवीचे धंदे सुरू आहे.
Okay, thank you sir.
धन्यवाद.
पण रामराज्य कुठं आहे? खोटं बोलणारे, गद्दारी करणारे लोक थोडे रामराज्य आणू शकतात. पण मला असं वाटतं आज फार राजकीय बोलू नये.
दुसरं असं आहे की आता मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या वेशीवर गेलेले आहेत. अनेक घडामोडी घडते, सरकारचा शिष्टमंडळ देखील त्यांना भेटीला गेलेला आहे आज.
सरकारला खूप वेळ मनोज जरांगे पाटलांनी दिलेला आहे. सरकारचे प्रतिनिधींनी दोनदा त्यांच्या मनाप्रमाणे वेळ घेतलेला आहे आणि तेवढा मनोज जरांगे पाटलांनी दिलेला आहे. सरकारने तोडगा काढावा. नुसत्या चर्चा, रिकाम्या चर्चा, सुक्या चर्चा करण्यात काही अर्थ नाही. मनोज जरांगे पाटलांच्या मागणीवर सरकारने लवकरात लवकर तोडगा काढावा.
आता सध्याची परिस्थिती पाहता तोडगा निघेल असं वाटतंय का तुम्हाला?
सरकारने ठरवलं तर काही होऊ शकतं, कारण केंद्रात त्यांचं सरकार आहे, राज्यात त्यांचं सरकार आहे. तोडगा काढणं काही अवघड काम नाही. आणि छत्रपती शिवरायांची शपथ दसऱ्याच्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा आमच्या हातात सत्ता दिली तर आम्ही 4 दिवसात रिझर्वेशन देऊ असं म्हटलेलं आहे. तर मला असं वाटतं त्यांनी त्यांच्या शब्दावर ठाम राहावं.
परंतु ते शब्दावर ठाम का राहत नाहीत? काय अशी अडचण असू शकते किंवा काय या मागचं राजकारण आहे?
नाही मग ते खोटं बोलत असावेत असं मला वाटतं, लोकांना फसवत असावेत असं मला वाटतं.
मनोज जरांगे पाटील म्हणतात की आता तरी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी आता तरी यावं, मात्र त्यांना वेळच असा लागतो.
मला असं वाटतं या तिघांची तीन बाजूला तोंड आहेत. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री यांची भूमिका वेगळी, उपमुख्यमंत्री देवेंद्रजींची भूमिका वेगळी आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादांची भूमिका वेगळी. वाटतं या संदर्भात तिघांचे तोंड तीन बाजूला दिसत आहेत आणि कोणालाही या प्रश्नावर तोडगा काढायचा नाही अशा प्रकारची स्थिती. मला वाटतं मराठा समाज याचं उत्तर निश्चित या सरकारला देईल. Thank you.
Thank you दादा.